शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Hajari farm या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत ई पिक पाहणी 2025 कशी करायची त्याची सोपी पद्धत. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करू. आपण पाहू शकता एका साईडनं आपल्याला स्क्रीनशॉट मिळेल, त्या स्क्रीनशॉटवरती पाहून आपण शिकून घ्या. तर मित्रांनो, तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे, ज्या व्हिडिओ पाहत आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. ज्यांनी केलेलं नाही त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण या चॅनलवरती नवीन नवीन कापसाचे तंत्रज्ञान जसं की दादालाल पॅटर्न आपण प्लॉटवर जाऊन स्वतः शेतातून व्हिडिओ शूट करून आपल्यापर्यंत पोहोचवतो. सोयाबीनवरील फवारणी, कापसावरील फवारणी अशी बऱ्याच पिकांची माहिती आणि नवीन नवीन टेक्निकल जसे की ॲप, कोणतं शेती निगडीत जे ॲप आहेत ते कसे चालवायचे काय त्याच्याविषयी आपण माहिती देतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण की आपल्या कामाचं शेतकऱ्यांच्या कामाचं चॅनल आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तर आपल्याला ई पीक पाहणीचं ॲप जर आपण घेतलेलं नसेल किंवा असेल तरीही आपण प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि वर सर्चमध्ये आपल्याला ई पीक पाहणी व्हर्जन 4 सर्च करायचं आहे. तर आपल्यापुढे ई पीक पाहणीचं ॲप येईल. जर आपण घेतलेलं असेल, अपडेट असेल तुमचं तर ओपन दाखवेल आणि अपडेट जर नसेल तर अपडेट दाखवेल. अपडेट दाखवल्यास अपडेट करून घ्या, नवीन जर घ्यायचं असेल तर डाउनलोड करून घ्या. आपण इथून ओपन करायचं आहे. असं पेज आपल्यापुढे उघडणार आहे. तर खातेदार निवडायसाठी आपल्याला खातेदार जर नोंदवलेले नसतील तर नवीन खातेदाराची नोंदणी करायची असेल तर जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे आणि आपलं गाव निवडायचं आहे आणि समोरच्या ॲरोवर क्लिक करायचं आहे. आणि समोर गेल्यावर असं स्क्रीनवर येणार आहे. तर आपल्याला गट क्रमांक निवडायचा आहे. आपला गट क्रमांक जोही असेल तो आपण टाकायचा आहे. त्याच्यानंतर शोधा करायचा आहे, तर खातेदार निवडला जाईल आणि समोरील ॲरोवर क्लिक करायचा आहे. तर असं पेज ओपन होणार आहे. खातेदाराचं नाव आणि खालील खाते क्रमांक तपासा. तर हा खाते क्रमांक येणार आहे आपला. खाते क्रमांक बरोबर असेल किंवा नाव जरी आपलं आलं तरी समोरच्या ॲरोवर क्लिक करायचं आहे. समोरच्या ॲरोवर क्लिक करावर तुमच्या समोर येईल तुमचा खाता क्रमांक सर्वेक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झाले. त्याच्यावर ठीक आहे क्लिक करायचं आहे. यातला खातेदार निवडायचा आहे. खातेदार निवडल्यानंतर आपल्याला समोरच्या ॲरोवर क्लिक करायचं आहे. कायम पळ, चालू पळ नोंदवा, पीक माहिती नोंदवा, बांधावरील झाडे नोंदवा, अपलोड अशा माहिती येणार आहे. पण आपल्याला जायचं आहे पीक माहिती नोंदवावर. पीक माहिती नोंदवावर गेल्यानंतर खाते क्रमांक निवडायचा आहे, गट क्रमांक निवडायचा आहे आणि गट क्रमांक निवडल्यानंतर जर आपले दोन असतील तर त्यातला एक गट क्रमांक निवडायचा आहे. एक असेल तर तो ऑटोमॅटिक येऊन जाईल. तो निवडल्यानंतर जमिनीचे क्षेत्र वगैरे हे सर्व भरून येतं. हंगाम निवडायचा आहे, संपूर्ण वर्ष की खरीप, आपल्याला खरीप निवडायचा आहे.
पिकाचा वर्ग निवडायचा आहे, निर्बीड पीक आहे की मिश्र पीक आहे. आपल्याला तूर सोयाबीनची नोंदणी करायची आहे म्हणून आपण मिश्र पीक घेऊ. जर कोणाला एका पिकाची नोंदणी करायची आहे, जसे की कपाशी किंवा प्युअर सोयाबीन, तर निर्बीड पीकमध्ये निवडायला. आपल्याला सोयाबीन तुरची नोंदणी करायची आहे म्हणून आपण मिश्र पीकमध्ये नोंदवू. मिश्र पीक नोंदवल्यानंतर मुख्य पीक तर आपल्याला सोयाबीन नोंदवायचं आहे. पूर्ण क्षेत्र केल्यावर पूर्ण क्षेत्र काढायचं आहे मुख्य पिकाचं. लागवडीचा दिनांक आपण 22 जून नोंदवला आहे. दुय्यम पीक खरीपमध्ये निवडायचा हंगाम. क्षेत्र जसं की आपण 5 एकर जर क्षेत्र असेल तर त्यातली 0.30 आर आपण तुरीचं क्षेत्र लिहितो, 25 ते 30 आर. त्या हिशोबाने आपलं हे 1 एकर क्षेत्र आहे तर आपण 0.12 आर क्षेत्र निवडायचं आहे. पिकांची आणि खाली आल्यावर पिकांची आणि झाडांची नावे, तर आपल्याला याच्यात तूर नोंदवायची आहे दुय्यम पीक म्हणून. तुम्हाला जर 2-3 पिकं नोंदवायची असतील तरी तेही करू शकता. यामध्ये आपण तूर निवडली, त्याचाही दिनांक आपल्याला 22 जूनचाच करावा लागेल. ओके करायचं. त्यानंतर खाली यायचं, दुय्यम पीकमध्ये तिसऱ्या पिकामध्ये काही नोंदवायचं नाही. जलसिंचन पद्धतीमध्ये आपलं कोरडवाहू आहे म्हणून आपण कोरडवाहू नोंदवतो. बागायती असल्यास आपल्याला
सिंचन पद्धती निवडावी लागेल, जसं की तुषार सिंचन, ठिबक सिंचन यापैकी कोणती पद्धती निवडायची आहे ते निवडावी लागेल, आपली जी आहे ते. आता आपण पाहू पुढचं. खाली लिहून येईल निवडलेल्या सर्वे गट क्रमांकापासून अंतर मिलीमीटरमध्ये 00, म्हणजे आपल्याला ज्या शेतात आपल्याला सर्वे करायचा आहे त्या शेतात जाऊन उभं राहायचं आहे, ते 00 अंतर अद्ययावत करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला छायाचित्रासाठी मागे त्यावर छायाचित्रावर क्लिक करून पहिलं छायाचित्र घ्यायचं आहे, त्याच्यावर टिकमार्क करून ओके करायचं आहे. दुसऱ्या छायाचित्रासाठी परत जायचं आहे, त्याच्यावर फोटो काढून दुसऱ्या ठिकाणचा फोटो काढून बरोबरच्या चिन्हावर क्लिक करून दोन्ही छायाचित्र घ्यायचे आहेत. त्यानंतर डबल बरोबरच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे आणि सगळी माहिती चेक करून घ्यायची आहे. आणि खाली जी दिलेलं आहे वरीलप्रमाणे पिकांची माहिती योग्य असल्याचे घोषित करत आहे, त्याच्यावर क्लिक करून पुढे जायच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. पिकांची माहिती साठवलेली व अपलोड केलेली आहे, बरोबर करायचं आहे आणि पिकाची माहिती चेक करून घ्यायची आहे. बाजूला पिकाची माहिती पाहावर आहे, त्याच्यावर चेक करून घ्यायची आहे. मिश्र पिकाची माहितीसुद्धा चेक केल्या जाते, मिश्र पीकवर क्लिक करून चेक करून घ्यायची. सगळी माहिती बरोबर असल्यावर आता बॅक आले तरी चालते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.